नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. इंडिया आघाडी फक्त लोकसभेसाठी होती असे आता काँग्रेसने स्पष्ट केलेले आहे. काँग्रेसचे पवन खेडा यांनी या गोष्टीवर शिक्कामोर्तब केल्यावर आता इंडिया आघाडीचे विविध पक्ष आपापल्या मनाप्रमाणे आणि मताप्रमाणे राजकारण करतीलच. प्रश्न असा आहे की इंडिया आघाडीतील घटक पक्ष अनेक राज्यात परस्परांच्या विरुद्ध उभे राहतात, त्यामुळे म्हणा किंवा अंतर्गत मतभेदामुळे म्हणा इंडिया आघाडीचे विघटन होते, हे जवळजवळ ठरलेलेच आहे. काँग्रेस पक्ष या आघाडीतील देशभरात पसरलेला सर्वाधिक मोठा पक्ष होता. काँग्रेसची सर्व धोरणे इंडिया आघाडीतील इतर घटकांना किंवा घटक पक्षांना मान्य नव्हते. राहुल गांधींचा अदानी विरोध अनेक राज्यांना पचला नाही. काँग्रेस आधीपासूनच जवळजवळ अलिप्त होते. लोकसभेतील इंडिया आघाडीमध्ये सध्या पश्चिम बंगालने स्वतःची वेगळी वाट चोखाळली आहे. काँग्रेसला पश्चिम बंगालमध्ये दारुण अपयशाला सामोरे जावे लागले. तीच परिस्थिती उत्तर प्रदेशातील सपाबद्दल उद्भवली. लोकसभेत खांद्याला खांदा लावून लढणारे राहुल गांधी आणि अखिलेश यादव यांची मैत्री आता जवळजवळ भंगली आहे. आम आदमी पक्षाबद्दल तर बोलायलाच नको. त्यांनी काँग्रेसच्या मतावरच डल्ला मारल्याने दिल्लीतील काँग्रेसजन आम आदमी पक्षाचा घोर विरोध करीत आहेत. एकूणच आपल्या देशातील विरोधी पक्ष आतापर्यंत आपसातच फाटाफुटीचे राजकारण करीत होते. एकतर या आघाडीतील सर्व पक्षांनी सर्वमान्य नेता कोण हे कधीच ठरवले नाही. आधी अशी आघाडी करण्याची कल्पना बिहारच्या नितीश कुमार यांनी काढली होती. त्यांनीच अनेक राज्यांचा दौरा करून ही आघाडी एकजीव होईल अशी आशा करत नवीन कल्पना मांडली होती. पण दोन तीन सभा झाल्यानंतर नितीश कुमार यांच्या नेतृत्वावर सहमती न झाल्यामुळे नितीश कुमार यांची मती फिरली आणि ते सहजच एनडीए वासी झाले. इंडियाला बसलेला तो पहिला झटका होता. किंबहुना नितीश कुमार यांचा पक्ष बदल झाला नसता तर एनडीएला बिहारमध्ये दैदिप्यमान यश मिळालेच नसते. एकूणच या इंडियातील घटक पक्षांची गोळाबेरीज केल्यावर असे दिसते आहे की हे सर्वच पक्ष सैरभैर झालेले आहेत. भारतीय जनता पक्षाला संपूर्ण बहुमत मिळालेले नसले तरी आता या सरकारला फारसा धोका दिसत नाही. काँग्रेस पक्ष म्हणा किंवा इतर पक्ष म्हणा, निवडणुका जवळ आल्या म्हणजे त्यांच्या हालचाली सुरू होतात. काँग्रेस पक्ष बलाढ्य असताना त्याचा फायदा त्या पक्षाला मिळत होता. आता ती जागा भारतीय जनता पक्षाने घेतलेली आहे. दक्षिण भारतामध्ये याच पक्षाला म्हणजेच भारतीय जनता पक्षाला म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नसला तरी संपूर्ण देशव्यापी किंवा राष्ट्रव्यापी पक्ष म्हणून आता भारतीय जनता पक्षाला स्थान देण्यात येते. एनडीए सोबत छोटे मोठे अनेक पक्ष असले तरी त्यापैकी कोणताही पक्ष सरकारचा पाठिंबा काढण्यास तयार होईल असे सध्या तरी अजिबात वाटत नाही. अशा सर्व परिस्थितीमध्ये यापुढे इंडिया आघाडीतील घटक पक्ष पुढील लोकसभेच्या निवडणुकीआधी स्नेह दाखवतील, पण जोपर्यंत या पक्षांचे स्थायी मनोमिलन होत नाही तोपर्यंत भारतीय जनता पक्षाला किंवा एनडीएला कोणताही धोका नाही असे दिसते. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.